बाई सकाळ धरणं व्हिडिओमध्ये नाही मी, तर तुम्ही म्हणता आणि कुठे एकटंच फिरवायला जाऊन आल्यात हो का.
नमस्कार, आत्ताच आलो.
आज कुठं होतं रवी शिंदेच्या घरी, आता हो का आलं पुण्यात. मला म्हणत होतं पण मी गेली ना, मला काय जमत नाही गाडीवर प्रवास.
आणि सर्वांनी जेवण करायला पहिल्यांदा या, मी जेवायला बसलोय आणि तू बोल आता.
आता मी काय बोलू, आला आला एकटाच फिरून नाही आली, मला जमत नाही गाडीवर माहिती ना, हातपाय आखाडतात माझं.
काय बोलू म्हणजे काय, तू का नव्हती आली? एकटाच म्हणजे सगळ्यांना भेटून आलो, सगळ्या मेवण्यांना भेटून आलो, सगळ्या
मेवण्यांना सगळ्या भेटून खूप दिवस झाले की जायचं जायचं म्हणत होत तिकडं, मला चल म्हणत होते, पण काय होतं ते मला जमत नाही, म्हणलं या तुम्ही जाऊन नाही का.
सगळ्यात मग
पण कसं आता जायचंयच परत दोन महिन्याने, आता उर्वशी यायच्यात गावाकडलं आमचं माहेरचं, तर तिकडं जायचंयच, मग पडत्यात गाठी.
सगळ्यात महत्त्वाचं माझ्या लाडक्या बहिणीला पण भेटून आलो, हे महत्त्वाचं आहे.
आ हा कुठली तुमची लाडकी बहीण?
कुठली माझी रानमाळ्यात लाडकी बहीण आहे माझी, बहीण नाही होय माझी, कुठली म्हणते?
अगं बाया तुमची लाड
बरं बरं, तुला काय तुझ्याच बहिणी दिसेल काय फक्त?
सॉरी सॉरी लाडकी बहीण त्यांची. मला मी कोण तिकडे गेलं तिकडे म्हणलं कोणची आणि लाडकी बहीण आहे, मेहुण्या लाडकी आहे तर बहीण कोणती?
हम्म.
हा लाडक्या बहिणीला हे अगदी चांगलं आहे की उलट या की भेटून.
आणि एक टाईम म्हणल्या मागच्या व्हिडिओमध्ये रेशमाचं नीताताईचं काय नातं आहे, तर नीताताई सांग ना आता तुझं काय आहे.
हा तर सांगितलं चुलत बहीण आहे आम्ही, रेश्मा आम्ही एकाच मा हा.
हां, म्हणजे विचारतात म्हणून सांगायचे.
आणि आपल्या सिरियलमध्ये पण आम्ही कामे सगळी एकत्र करत होतो, तुम्हाला तर माहितीच आहे. काका काकी सिरियल परत चालू होणार आहे.
आता शरीर पण होणार आहे चालू परत.
काका काकीचं पात्र होतं आम्हाला, तर काकी लय कडक दाखवली, खंदुशी काय बी म्हणायचे, काकी लय खंदुशी.
हम्म.
होईल होईल तर होईल,
नाही नाही, प्रत्येक ठिकाणी चुलती अशीच असती, चुलताच चांगला असतो.
तसं पात्र दाखवा, तसे काय खडूस वाटते का तुम्हीच सांगा.
हम्म. मोठी चांगली आहे. मला मला तर सारखं लोक पळ सोडून सुटते. हम्म?
असं मला बरं नाही, सर्दी दिन झाली या, तर सगळ्यांनी जेवण करायला या, जास्त मोठा नाही व्हिडिओ करत.
हम्म. तेच आलो घरी म्हणून म्हणलं सांगाव.
बाय.